नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत व्हिटॅमिन ईचे मुख्य फायदे. मित्रांनो, व्हिटॅमिन ईच्या फायद्याबरोबर व्हिटॅमिन e कोणत्या लोकांनी घेऊ नये, तसंच व्हिटॅमिन e कसं घ्यावं हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. सोबत आपल्या घरच्या कोणत्या अन्नामध्ये व्हिटॅमिन e असतं हे देखील मी तुम्हाला विस्तृतपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, सोबत या व्हिडिओला लाईक पण करा. मित्रांनो, व्हिटॅमिन e एक फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन आहे आणि हे व्हिटॅमिन विविध कंपाऊंडपासून बनलेलं असतं. याचं मुख्य नाव आहे अल्फा टोकोफेरॉल. मित्रांनो, व्हिटॅमिन ईचा मुख्य फायदा आहे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमध्ये. शरीरातील ऑक्सिडेटिव्ह डॅमेज भरून काढण्याचं काम व्हिटॅमिन e करतं. आपल्या शरीरातील विविध पेशींमध्ये जेव्हा ऑक्सिजन जातो तेव्हा त्या पेशीतील ऑक्सिजनसोबत केमिकल रिॲक्शन घडते, तेव्हा त्याचा बाय प्रॉडक्ट म्हणून फ्री रॅडिकल्स बाहेर पडतात, जे आपल्या पेशींना डॅमेज करत असतात. मित्रांनो, हे फ्री रॅडिकल आपल्या शरीरामध्ये विविध प्रकारचे नुकसान घडवून आणत असतात. या सर्व फ्री रॅडिकलला रोखण्याचं काम व्हिटॅमिन e करतं. मित्रांनो, वाढत्या वयामध्ये त्वचेचे विविध आजार आपल्याला दिसून येतात. किडनीच्या विकारांमध्ये सुद्धा वाढ होते. हृदयाच्या धमन्यांचे विविध प्रॉब्लेम दिसून येतात. हे सर्व थांबवण्याचं काम व्हिटॅमिन e करतं. हृदयरोगींसाठी खूपच चांगल्या प्रकारे व्हिटॅमिन e काम करतं. रक्तातील वाढलेलं कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराइड्स व्हिटॅमिन ईच्या सेवनाने कमी होतात. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस जो असतो तो थांबवला जातो. स्ट्रेस लेवल कमी झाल्यामुळं ब्लड प्रेशर देखील नॉर्मल होण्यास मदत होते. थोडक्यात व्हिटॅमिन e घेतल्यानं तुमच्या हृदयाचं परिपूर्ण संरक्षण होतं आणि कार्डिओव्हॅस्क्युलर डॅमेज जे असतात किंवा कार्डिओव्हॅस्क्युलर ज्या डिसीज असतात यापासून आपल्याला रोकथाम करता येऊ शकते. मित्रांनो, व्हिटॅमिन ईमुळे हृदयाच्या रक्तवाहिन्यांमुळे रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यास प्रतिबंध निर्माण होतो, म्हणजे त्या गुठळ्या पुन्हा पुन्हा निर्माण होत नाहीत. मित्रांनो, व्हिटॅमिन ईमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते, यामुळं शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. व्हिटॅमिन ईच्या सेवनानं रक्तपेशी, मेंदू, डोळे तसेच त्वचेचं आरोग्य राखायला मदत होते. मित्रांनो, ज्या लोकांना non alcoholic fatty liver disease आहे अशा लोकांसाठी व्हिटॅमिन e खूपच फायदेशीर आहे. व्हिटॅमिन e liver cirrhosis थांबवायला देखील मदत करतं. जे लोक दारू पित नाहीत तरी देखील त्यांचं लिव्हर वाढलेलं आहे, अशा लोकांसाठी व्हिटॅमिन e खूपच फायदेशीर असतं. व्हिटॅमिन ईमुळं त्वचेची लवचिकता वाढते.
कारण व्हिटॅमिन ईमध्ये मोठ्या प्रमाणात कोलेजन असतं. व्हिटॅमिन e त्वचेसंबंधी विविध समस्यांवरती खूपच उपयुक्त असं आहे. त्वचेवर पडलेल्या सुरकुत्या या व्हिटॅमिन ईच्या सेवनानं कमी होतात. तसेच त्वचेवरती बारीक बारीक रेषा येतात, या देखील कमी करण्याचं काम व्हिटॅमिन e करतं. आजकाल आपण बघतो की तरुण मुलींमध्ये पाळी दरम्यान ओटीपोटामध्ये दुखण्याची जी समस्या असते ती मोठ्या प्रमाणात दिसून येते. याला स्पाझमोडिक डिस्मेनोरिया असं म्हटलं जातं. यामध्ये पाळी दरम्यान खूप कळा येतात, ओटीपोट दुखतं, त्यामुळं त्यांना त्यांचं दैनंदिन काम करणं देखील अतिशय कठीण होऊन जातं. अशांसाठी सुद्धा व्हिटॅमिन e खूपच उपयुक्त असतं. विविध अध्ययनामध्ये असं दिसून आलं की व्हिटॅमिन ईच्या सेवनानं पाळी दरम्यान ओटीपोट दुखण्याची जी समस्या असते ते कमी होण्यास मदत होते. थोडक्यात व्हिटॅमिन e अतिशय महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन e विविध फ्री रॅडिकलला कमी करण्याला मदत करतं. व्हिटॅमिन ईच्या नियमित वापरानं कॉग्नेटिव्ह फंक्शन सुधारते. म्हणजे ज्या लोकांना विसरभोळा असतो तो विसरभोळा कमी होते, तसेच बुद्धी शार्प व्हायला लागते. उतार वयामध्ये आलेल्या विसरभोळ्यासाठी व्हिटॅमिन e अतिशय उपयुक्त आहे. तसंच उतार वयामध्ये काही लोकांना अल्झायमर डिसीजसारखी समस्या उद्भवते, याला कमी करण्याचं काम देखील व्हिटॅमिन e करतं. वाढत्या वयाबरोबर शरीरात विविध प्रकारच्या समस्यासुद्धा निर्माण होत असतात. या सर्व समस्या कमी करण्याचं काम व्हिटॅमिन e करतं. उतार वयातील मुख्य समस्या असतं बऱ्याच वेळेला हे जॉईंट्स दुखणं किंवा हाडासंबंधी समस्या, या सर्व कमी करण्याचं काम हे व्हिटॅमिन e करतं. कारण व्हिटॅमिन ईमध्ये जॉईंटची मोबिलिटी वाढवण्याची क्षमता असते. हे सर्व रोखण्याचं काम व्हिटॅमिन e करतं. व्हिटॅमिन e वाढत्या वयाबरोबर कमी झालेली इम्युनिटी वाढवायला सुद्धा मदत करतं. म्हणजे जे लोक नेहमी आजारी पडतात, ह्या समस्या ज्या असतात तर त्या वृद्धांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतात. व्हिटॅमिन ईच्या सेवनानं ह्या सर्व समस्या कमी होतात. मित्रांनो, व्हिटॅमिन e जे असतं ते आपल्या श्वसन संस्थेला बळकट करतं. बऱ्याच वेळेला पोल्युशनमुळं फुफ्फुसांची कार्यक्षमता कमी होते आणि हे वाढवायचं काम व्हिटॅमिन e करतं. आजकाल पोल्युशनची समस्या सर्वत्र गंभीर होत चालली आहे. यावर उपाय म्हणून व्हिटॅमिन ईचा वापर आपण करू शकतो. ज्या लोकांना दम्यासारख्या समस्या आहेत या देखील कमी करण्यासाठी व्हिटॅमिन e खूपच उपयुक्त आहे. कारण व्हिटॅमिन ईच्या सेवनानं तुमचे फुफ्फुसं बळकट होतात. मित्रांनो, व्हिटॅमिन e हे जे आहे ते मेल इन्फर्टिलिटी तसेच फिमेल इन्फर्टिलिटीमध्ये सुद्धा खूपच उपयुक्त आहे. व्हिटॅमिन ईच्या सेवनानं शुक्राणूंची वाढ होते. शुक्राणू जे असतात ते मजबूत होतात आणि स्ट्रॉंग बनतात. महिलांमध्ये ओव्हम बनवण्याचं कामसुद्धा व्हिटॅमिन ईमुळं सोपं होतं. यामुळं मेन्स्ट्रुएशन सायकल देखील रेग्युलर होते. आता आपण व्हिटॅमिन ईचे नैसर्गिक स्रोत कोणते आहेत तर ते आपण जाणून घेऊ. मित्रांनो, व्हिटॅमिन e मोठ्या प्रमाणामध्ये वीट जर्म ऑइलमध्ये दिसून येतं. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्वालिटी व्हिटॅमिन मिळतं.
याचं सेवन रोज आपण एक चमचा दिवसभरातून एक वेळेला करू शकतो. यामुळं व्हिटॅमिन ईची जी मात्रा असते ती सांभाळली जाते. मित्रांनो, पुढचा स्रोत आहे सूर्यफुलाच्या बिया. सूर्यफुलाच्या बियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन E असल्याने या बिया कोणतेही तेल न टाकता तव्यावर गरम करून घ्या, त्यांना बारीक करा. एक चमचा रोज खाल्ल्यास व्हिटॅमिन ईची जी पूर्णता आहे ती भरून निघते. व्हिटॅमिन ईचे इतरही सोर्सेस आहेत. यामध्ये शेंगदाणा किंवा बदाम यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन E दिसून येते. म्हणून बुद्धी तलक करण्यासाठी बदामाचा वापर आपल्याला पूर्वज सांगत असत. मित्रांनो, पालेभाज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन E असते. तर पालेभाज्यांमध्ये ब्रोकोली, पालक तसंच टमाट्यामध्ये व्हिटॅमिन E जे असतं ते मुबलक प्रमाणात असतं. याचा वापर देखील आपण वाढवू शकतो. आता आपण व्हिटॅमिन E कुठल्या फळांमध्ये असतं ते जाणून घेऊ. मित्रांनो, किवी, आंबा तसंच ॲव्होकॅडोमध्ये सुद्धा व्हिटॅमिन E जे असतं ते मुबलक प्रमाणात असतं. म्हणून हे फळं देखील तुम्ही खाऊ शकता. व्हिटॅमिन ईचे मार्केटमध्ये विविध प्रकारचे सप्लिमेंट्स देखील मिळतात. चांगल्या कंपनीच्या व्हिटॅमिन ईच्या गोळ्या 200 किंवा 400 पॉवरमध्ये सुद्धा मार्केटमध्ये कुठल्याही मेडिकलमध्ये सहज अवेलेबल असतात. त्या देखील आपण तज्ज्ञांच्या साहाय्यानं दिवसभरातून एकदा घेऊ शकता. मित्रांनो, व्हिटॅमिन E हे एक फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन आहे. यामुळं तज्ज्ञांच्या साहाय्यानं या व्हिटॅमिनला घ्यायला पाहिजे. 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये हे व्हिटॅमिन घेऊ नये, कारण याचे विविध साईड इफेक्ट्स देखील असतात. आपल्या शरीरावर हे साईड इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतात. म्हणून तज्ज्ञांच्या सहाय्यानं हे व्हिटॅमिन E घ्यावं. आता आपण जाणून घेऊ की व्हिटॅमिन ईच्या ज्या गोळ्या असतात तर त्या कोणत्या लोकांनी घेऊ नये. मित्रांनो, ज्या लोकांना रक्त पातळ होण्याच्या गोळ्या चालू आहेत अशा लोकांनी व्हिटॅमिन ईच्या गोळ्या कधीही घेऊ नये किंवा केमिकल सप्लिमेंट्स ज्यामध्ये आहे अशा केमिकल सप्लिमेंटयुक्त व्हिटॅमिन ईच्या गोळ्यासुद्धा कधीही अशा लोकांनी घेऊ नयेत. मात्र नैसर्गिक सप्लिमेंट हृदयरोगीसुद्धा घेऊ शकतात. गर्भ अवस्थेमध्ये सुद्धा तज्ज्ञांच्या साह्यानं ह्या गोळ्या घ्याव्यात. तसेच लहान मुलांनासुद्धा तज्ज्ञांच्या साह्यानंच व्हिटॅमिन ईच्या गोळ्यांचा वापर करावा. मित्रांनो, आशा करतो की हा छोटासा इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबत माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.